भगवंताने अवतार घेतला. हे जरा चुकतंय बरं का सांगायला. बरेच महाराज मंडळी सांगतात भगवंताने अवतार घेतला का घेतले, काय उत्तर असावं याचं? मी प्रश्न विचारला भगवंताने अवतार किती घेतले, मग हा प्रश्न प्रत्येक जणाला विचारला. माझ्या प्रश्नाचं उत्तर तीन जणांनी दिलं. वारकरी संप्रदायाला मी प्रश्न विचारला भगवंतांनी अवतार किती घेतले, तेव्हा वारकरी संप्रदायाने सरळ साध्या सोप्या भाषेत मला दहा अवतारे सांगितले. किती? दहा अवतारे सांगितले. पण तोच प्रश्न मी जेव्हा भागवत ग्रंथाला विचारला तेव्हा भागवत ग्रंथाने देखील मला उत्तर दिलं चोवीस. किती? चोवीस अवतार घेतले. पण तोच प्रश्न मी जेव्हा साधू संतांना विचारते तेव्हा त्यांचं उत्तर मात्र वेगळंच आहे.
अनंत अवतार घेसी.
अनंत. किती हो पुरुष मंडळ? किती? अनंत. एक सांगितलं का? नाही. दोन सांगितलं का? नाही. दहा नाही, चोवीस नाही. वारकरी संप्रदायामध्ये साधू संतांनी उत्तर सरळ दिलं, अनंत अवतार घेतले. तुकोबाराय काय म्हटले? अनंत. एक नाही, दहा नाही, चोवीस नाही, अनंत. मग मंडळी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. अनंत शब्द ऐकताय ना? अनंत या शब्दाचा अंत लागेल का हो? लागेल का? विचार केला की अनंत या शब्दाचा अंत पाहिजे, लागल का हो? नाही लागणार. म्हणजे भगवंताने मोजता येणार नाही एवढे अवतार घेतले. पण कशा करिता? कशा करिता? अहो चोखोबरायांची हाड, चोखोबरायांची हाड विठ्ठल विठ्ठल म्हणायची. आपली घरामध्ये हाडहाड झाली पण आपलं तोंड काय विठ्ठल म्हणायला तयार नाही. जनाबाईंच्या गौऱ्या, जनाबाईंच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणायच्या. आपल्या गौऱ्या रचल्या पण मुखात काय विठ्ठल आहे ना मंडळी. म्हणजे माणूस कसा आहे, भगवंताने किती अवतार घेतले पण तरी देखील माणसाला मिळालेल्या देहाचं काही कळत नाही महाराज. भगवंताने अवतार आपल्यासाठी घेतला एवढाच नाही, भगवंत जेव्हा जेव्हा पृथ्वीवरती दुष्कर्म वाढतं, पृथ्वीची हानी होऊ लागते, तेव्हा भगवंत अवतार घेत असतो. उत्तर आहे, भगवंत अवतार केव्हा घेतो? जेव्हा पृथ्वीवरती राक्षस वाढतात, अधर्म वाढतो, त्यावेळेस भगवंत अवतार घेत असतो. उत्तर आहे. मग तुम्ही म्हणाल महाराज आत्ता अधर्म नाही का? आत्ता अधर्म नाही का? आत्ता दुष्कर्म नाही का? वाईट आत्ता सुद्धा आहे ना, मग भगवंत अवतार का घेत नाही? जरा नारदाच्या गादीच्या खाली येऊन सांगते तुम्हाला, जरा खालच्या भाषेमध्ये सांगते. भगवंताला अवतार घ्यायचा आहे मंडळी, पण प्रॉब्लेम इथं होतोय की भगवंताला अवतार घ्यायचा आहे पण पण त्याला त्याच्या लायकीचे आई वडील सापडत नाहीत. विठ्ठल विठ्ठल. घ्यायचा आहे भगवंताला अवतार, मग त्याच्या लायकीचे आई वडील सुद्धा पाहिजे ना. नुसतं म्हणायचं छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा महाराष्ट्रामध्ये जन्मले पाहिजे, पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मातीला शोभा पाहिजे. कशाला कशाला पाहिजे बरं? बरं छत्रपती शिवाजी महाराज जन्मले पाहिजे, पण त्याच्या अगोदर जिजामाता सुद्धा झाल्या पाहिजेत, जिजामाता सुद्धा झाल्या पाहिजेत ना. नाहीतर फक्त म्हणायचं आमच्या पोटी चांगला पुत्र जन्माला यावा. अहो जिजामातांनी छत्रपती शिवाजी महाराज पोटाला जन्माला येण्याकरिता काय केलं तर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्याकरिता ते जन्माला यायच्या अगोदर स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. पुत्र असा दे भगवंता. तुकोबांचे वडील सांगितलं, भगवंता पुत्र नसला ना द्यायचा, पुत्र देऊ नको, पण द्यायचा असेल तर असा पुत्र दे तिन्ही लोकांमध्ये झेंडा काढला पाहिजे त्यांनी. वारकरी संप्रदायाचा झेंडा तिन्ही लोकांमध्ये पोहोचवला पाहिजे त्यांनी. पण आपले पुत्र आपले पुत्र तिन्ही टपरे मोकळ्या करून येतील, बरोबर? पण लोक तर जाऊ देस, तिन्ही टपरे मोकळ्या करून येतील, बरोबर? मग संस्कार देण्याची पद्धत कुठं चुकती महाराज, कुठं चुकती? एक सांगू का, संस्कार द्यायचं फक्त हे आईच्या हातात असतं. सांगा मंडळी, आपण जास्तीत जास्त वडिलांजवळ राहिलं का आईजवळ राहिलो? वडिलांबरोबर फिरलो का आईजवळ राहिलो? बोला, कोणाजवळ? आईजवळ राहिलो. मग संस्कार हे फक्त आईजवळ असायला पाहिजे. कोणाजवळ? आईजवळ संस्कार असायला पाहिजे. ती संस्काराची गोष्ट कुठून सुरुवात होती माहितीये का? आईच्या संस्काराची गोष्ट ही तिच्या पदरापासून सुरू होते. पदर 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 आता नका घेऊ, आता नका घेऊ, आता तुम्ही पाठीमागं बघूच नका, पदर आता घेऊच नका. सुरुवात कुठून होते? आपल्या आईपासून सुरू होते. मग आईजवळ ते संस्कार असले पाहिजे. पण आत्ताच्या मुलांचं झालंय काय माहितीये का? बाप काढलास घराबाहेर, दारात रडते आई पण, पण बायकोला मात्र रोज म्हणतोस बाळा तुझ्यासाठी काही पण. जरा त्या आई वडिलांचे ठेव जाण. अरे तू लहानपणी रडायचास, आई तुला शेतात न्यायची, रडायचंस ना, आई तुला शेतात न्यायची, ऊन लागू नये म्हणून आपल्या पदराची सावली तुला द्यायची. भूक लागली की तू आईचं दूध प्यायचास आणि दूध संपलं की आईचं रक्त सुद्धा वडायचास. आणि रक्त पिऊन पोचलास, त्या रक्ताची तरी ठेव जाण. आता पवित्र अशा आई वडिलांना घराबाहेर काढले ना, त्या घराबाहेर काढलेल्या आई वडिलांना घरात आण. तू शिळ तू चांगलं चुंगलं खा, पण आई वडिलांना शिळी भाकर तरी वाढ. आणि भाकर वाढताना जर बायको आडवी आली तर तिला घराबाहेर काढ. अरे बायको जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देते, आणि जर यदा कदाचित गेली तर मी तुला दुसरी करून देते. अरे तू आंधळा नाहीस, पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही किंमत. नवरा आई बापाला सांभाळतो म्हणून कधीच कुठल्याच बायकोमध्ये घर सोडून जाण्याची नसते हिंमत. विठ्ठला विठ्ठला.